तुम्हाला शेवटचं सांगाय आणि तुम्ही सुद्धा मैदानावर सोपा हे सुद्धा माझ तुम्हाला शेवटचं सांगणं आपल्याला न्यायदेवतेच न्यायालयाच नियमाच पालन करायचंय इथं बाजूला दोनशे मीटर वर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून दिलंय जेवढ्या गाड्या मुंबईभरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपा हे मला तुम्हाला शेवट सांगायचं आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता मला माझ्या जातीला मोठं करायचंय माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचंय मला लग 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 लग। मला मला सा। मी मला हे शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बुद्ध्या जर ठेकायला असत्या तर समजून घ्या मला किती वेदना असते मला किती त्रास असे नाही अपोषणाचा कोणासाठी तुमच्या लेकरा बॉलांसाठी मी एवढे कष्ट सहन करतो तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकर सुखी समाधानी करायचे पिढ्यानुपारचे माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतो मी समाजाचा अपमान होईल मान खाली होण्याचं कधी वागत म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग मला इतक्या वेदनास असून दोन फूट पाणी पिऊन गोटवर पाणी पिऊन मला तुमच्याशी शिकवावं लागत आहे वारंवार काल उपयोग आहे तुमचा म्हणून शेवटचा सांगतो मुंबईभरात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं आलं त्यावेळेस बाहेर पण निघता येईल पण कर मुंबई करायला त्रास होईल असं कोणी वागू नका